तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपले पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये सर्व शेतकरी भावांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होणार आहे, कारण की वेंडर सिलेक्शन करण्यासाठी परत एकदा एक नवीन कंपनी ॲड झाली आहे. आज 3 वाजता ती कंपनी ॲड झालेली आहे. भावांनो, तुम्ही बघितलं असन, मागील 2-3 दिवसापासून काही नामांकित कंपन्या वेंडर सिलेक्शनसाठी येत आहे. आपली परवाच्या दिवशी आपल्याला 3 कंपन्या आल्या होत्या, सेराय कंपनी आणि एक आपली GK company आणि अजून एक कंपनी होती जिल्हा छत्रपती संभाजीनगर आणि आणखीन 2-3 जिल्ह्यामध्ये आपल्याला वेंडर लिस्ट आलेली होती. परंतु काल पण 2 कंपन्या ॲड झाल्या होत्या, वसवाल कंपनी आणि राईट वॉटर कंपनी काल ॲड झालेली होती. परंतु आज पुन्हा एकदा वेंडर सिलेक्शन करण्यासाठी 3 वाजता एक नवीन कंपनी ॲड झाली, ती म्हणजे राईट वॉटर कंपनी पुन्हा आलेली आहे. तुम्ही बघितलं असेल, काल जी कंपनी आपल्या ॲड झाल्या त्या 2 कंपन्या, त्याच्यामध्ये पण राईट वॉटर कंपनी होती. आज पुन्हा पण ती राईट वॉटर कंपनी आलेली आहे. तर आपण लवकरात लवकर वेंडरचे सिलेक्शन करून घ्यायचे आहे आणि असेच अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, कारण की आपण ताबडतोब आपल्याला माहिती देत आहे. कारण की वेंडर सिलेक्शन करण्यासाठी खूप सारे शेतकरी वेटिंगवर आहे. आपण लवकरात लवकर आपल्यापर्यंत वेंडर लिस्ट आल्या आल्या आपण व्हिडिओ अपलोड करतो, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.